Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा येथील संत ज्ञानेश्वर मंदिराच्या विकासासाठी व्यापक आराखडा तयार करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देत श्री संत ज्ञानेश्वर तीर्थ विकासासाठी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल, अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. नेवासा इथे संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये तीर्थक्षेत्र विकास प्रकल्पांतर्गत विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक पार पडली आहे. संत ज्ञानेश्वर मंदिर इथे पालकमंत्री यांनी पैस खांबाचं दर्शन घेऊन परिसरामधील उद्यानाची पाहणी केली आहे. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग यांनी अधिक माहिती दिली आहे. देवस्थानच्या सभागृहामध्ये झालेल्या आढावा बैठकीला पालकमंत्री विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ तसेच सार्वजनिक बांधकामचे अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर, कार्यकारी अभियंता के बी दंडगव्हाळ, प्रांताधिकारी सुधीर पाटील, देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, विश्वस्त विश्वासराव गडाख, नितीन दिनकर, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे आदी उपस्थित होते. संस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग यांनी यावेळी प्रास्ताविक केलंय. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
कधीपासून काम?
असं आहे की ज्या जगाला पसायदान ज्याने दिलं त्या सं त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरी प्रत्यक्ष लिहिली गेली आहे त्या तीर्थक्षेत्राचा हवा तसा विकास होऊ शकला नाही, उपेक्षित राहिलं मला वाटतं या सगळ्या विकासापासून. आणि आज तशी आता नगर जिल्हा देवांचीच भूमी म्हटलं पाहिजे. साईबाबाचं समाधी आहे, शनी महाराजांचं वास्तव्य आहे, ज्ञानेश्वरी महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ठिकाणी, म्हणजे सिद्धटेक आहे, असं अनेक तीर्थक्षेत्राचा उल्लेख करता येईल. परंतु या ज्ञानेश्वर भूमीचा, ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीचा विकास झाला पाहिजे. मग याची एक मोठा आराखडा मी तयार करतो, जो मला वाटतं राज्यामध्ये राज्याच्या किंवा देशांतर्गत देशामध्ये येणाऱ्या असंख्य भाविकांना त्यातून इथं येऊन वास्तव्य करण्याची इच्छा होईल, इथं येऊन दर्शन घेण्याची इच्छा होईल, म्हणून त्या एक मोठा विकास आराखडा आपण या परिसरात आपण करण्याचा निर्णय केला आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.